नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत एका ऐतिहासिक आणि निसर्गसंपन्न अशा ट्रेकसाठी, ते म्हणजे माणिकगड. पनवेलपासून अवघ्या सत्तावीस किलोमीटरवर असलेल्या या गडाने अनेक ऐतिहासिक घटना अनुभवल्या आहेत. पूर्ण धुक्याने भरलेले गड, हिरव्यागार डोंगर रांगा, भयंकर असा वारा, थोडीशी मज्जा आणि अडीच ते तीन तासाची ट्रेक. चला तर मग सुरुवात करूया आपल्या माणिकगडच्या ट्रेकच्या प्रवासाला. खरी तर ट्रेक आपली ठाकूरवाडी या गावापासून होते.
हे बघा, हे इथं समोरच आपल्या हे माणिकगड आहे.
इथून आपली ट्रेकची खरी मजा सुरू होते. सुरुवातीची ही वाट थोडी मोकळ्या जागेतून आहे. जसं एकदम पुढे जाणार तर जंगलवाट सुरू होणार, पण आपण आता जसं जसं पुढे जाणार तसं तसं काही वेगळं बघायला मिळणार. तसंच आपल्यासमोर छोटी छोटी कौलारू घरं आहेत. ही घरं आपल्याला जुनी आठवण करून देत आहेत.
आता आमच्या घराच्या साईडला सर्व बिल्डिंग आहेत आणि कदाचित एका महिन्यातून दोन महिन्यातून आपण इथे येतो आणि असं नेचर बघायला भेटतं, कौलारू घरं बघायला भेटतात आपल्याला.
मग तुम्ही शहरांची माणसं ना, कावलांची घरं बघलीच नाही का?
मग ते अलगच वाईब येते. अरे बघितलीच रे, तसं म्हणणं नाही, बघितलीच सर्व घरं, पण इथली वाईब थोडी वेगळी आहे.
तर मित्रांनो, आमच्यासोबत काय घडलं माहिती आहे का? आम्ही ज्या रस्त्याने चालत होतो त्याच रस्त्यामध्ये काही मार्किंग होते, पण आम्ही ते मार्किंग नजरअंदाज करून आम्ही दुसऱ्या दिशेने वळत होतो. ॲक्च्युली ते मार्किंग डाव्या साईडला दाखवत होतं आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच की आमच्यासोबत काय झालं ते. ह्या घनदाट जंगलामध्ये झाडांच्या फांद्या इतक्या जवळ की आपलं डोकंसुद्धा वाकून चालावं लागतो.
सोबत चला सगळ्याही, जंगल ट्रेक आहे जाम, खूप कामच होऊ शकते. सोबत राहा, सोबत चला.
जंगल फक्त एक ठिकाण नाही, ते एक अनुभव आहे. इथे भीती आहे, हसू आहे आणि निसर्गाची एक अशी मिठी आहे जी सोडवतच नाही. आणि जे घडायचं होतं ते घडूनच राहिलं. तर पुढे बघा, तुम्हाला समजेलच काय झालं ते आमच्यासोबत.
त्याच बोल मी डोंगर कसं समजणार आपल्याला सारासा कुठं आहे.
आणखी जातो वरती.
नक्की रस्ता इथूनच आहे का?
माझी तिची वाटत बघ, ती वाल्या असेल ते तो डोंगर असेल तो एक डोंगर, दोन डोंगर नीट बघा ते. यो एक डोंगर आणि तो एक डोंगर आहे.
आणखी जाऊन बघू तर.
चंदेरी सारखा होई ना
आमचं ठरलेलंच आहे, कुठं पण जावा रस्ता चुकणारच म्हणजे चुकणारच.
ना फोन तुला बोलतो वरती जाऊ चल. हे बघ, यो बघ इसला यो कोपरा आणि यो कोपरा आपल्या विषयात आपण लिहितो आहो. सरळ वरती जाऊ चल, ही सरळ वरती जाऊ वाटे बघ.
आयशीच ना मी बोलते ना ते धसाव जा.
हा यो म्हणजे सरळ वाट म्हणजे यो यो दिसतोय आपल्याला, नाला दिसतोय.
ही आहे वाट आहे बघ, पाय वाट, आपण तो धसाव जाऊ. मी तू सांगते तर तो चालू ठेव, मी चालून बघू धसला.
ठीक आहे चल वरती जा.
तर आता मी इथं जस्ट आता थांबलेलो, मॅप वगैरे चेक केलं तर नक्की रस्ता कुठला आहे ते माहिती नाही आम्हाला. तरी आम्ही आपण आता तरी पण याचा वर चढणार आहोत. वर चढून बघू, जर रस्ता भेटला तर मग तिथून जाऊ, मग रिटर्न तिथून खालून आलो तिथून जाण्याचा ट्राय करू. काय झालं,
कुठला रस्ता आहे?
चुकला?
संपला रस्ता. तिची व्ह्यू मस्त दिसते तू.
थोडीफार ट्रेक करून झाल्यानंतर आम्ही विचार केला की थोडी रेस्ट घ्यावी. पाच ते दहा मिनिट आम्ही काही रेस्ट घेऊन आमची पुन्हा ट्रेक आम्ही सुरू केली. आणि थोडे पुढे गेल्यानंतर आम्हाला काही मार्किंग बघायला भेटले.
ए निशाणी भेटली, ओके निशाणी निशाणी भेटली.
भेटला का रस्ता? भेटला. तर मित्रांनो हे बघा,
आणि इथं काय झालं डगर.
आणि इथं पण एक समोर डगर आहे.
सर्वांना खूप भूक लागली होती, त्यामुळे आम्ही मोकळी जागा शोधत होतो आणि आम्हाला पुढे जाऊन अशी एक चांगली जागा भेटली. मग थोडंफार जेवण वगैरे करून आम्ही पुन्हा ट्रेकसाठी आपली सुरुवात केली.
अराउंड आम्हाला दीड तास झाला आहे ट्रेक करून, अजून काही गडाच्या आम्ही खाली पोचलो नाही.
ह्या ट्रेकमध्ये ही नैसर्गिक हवा आम्हाला खूप मोटिवेट करत होती. सर्वांना खूप आतुर होती की कधी आम्ही गडावर पोचू आणि तिथलं दृश्य बघायला भेटेल. ह्या ट्रेकमध्ये मध्ये मध्ये तर पाण्याचे स्रोत देखील आम्हाला बघायला मिळत होते.
चिंबोडी.
थांब.
मार कशील
मंकी.
तर जा
व्हिडिओ व्हिडिओ काय Video delete.
व्हिडिओ डिलीट. जा, जास्त नखरे केल्याने असं होतं. लागलं का तुला?
शोल्डरला क्रॅक गेला आणि आता
आणि मी चिंबोरी पकडली. डसव त्याचे, डसवले अंगण गुन्हात.
तर मित्रांनो, खूप ट्रेक केल्यानंतर आम्हाला एक नकाशा बोर्ड बघायला मिळाला आणि त्याच्याच बाजूला एक हनुमंताची खूप सुंदर अशी मूर्ती बघायला मिळाली.
मित्रांनो, आपली ट्रेक सुरू झाली आहे. मेन ट्रेक म्हणजे डोंगरावर चढायची. तर आता पूर्ण चढण आहे, असं आपल्याला वर वर चढायचं आहे. आणि गडावर पोचलो तर मी तुम्हाला जे काय आहे ते पण दाखवतो. तर आता आम्ही खूपच वर आलो आहोत आणि थोडासाच राहिला आहे, तिथपर्यंत जायचं आहे आपल्याला.
हे थोडस नाहीये ब्रो, पूर्ण वलसा मारायचंय. हा.
तरी पण अराउंड अडीच तास तरी झाले असतील आम्हाला ट्रेक करता करता. अजून आता थोडा राहिला आहे, तो फक्त जाऊ आणि बघूया पुढे काय आहे ते आपण. खूप भयंकर जंगल आहे, पण ट्रेकला खूप मजा येते या. भयंकर वारा आहे, भयंकर. हा हा वारा बघा आणि पूर्ण धुका आहे.
पूर्ण तू काय उघडाची पाली आली आमची. लय भारी, लय भारी.
कोरा ही कोरा.
काय नजारा आहे, अप्रतिम. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत माणिक गडावर आणि आपल्या समोरच पहिलाच पाण्याचा टाका लागलेला आहे आणि खूप जोरात पाऊस पडतोय. काय दिसत नाही पण मजा आहे इकडे.
गडावरचं हे दृश्य बघा. जोरात वाहणारा हा वारा जणू स्वराज्याचा प्रत्येक लढाईचा आवाज आहे. भगवा फडफडतोय, झाडं डोलतात आणि मनामध्ये धैर्य सलसलते.
सुन्याचा दाणा फिरवताना गोल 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 गोल. आपल्याला माहिती नाही इतकं जुने कालांची काय पद्धत असेल काय माहिती. कर ट्राय कर, तू इमॅजिन कर फक्त. Nice try bro. इथं एक छोटस मंदिर आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या ट्रेकमध्ये निसर्ग, इतिहास, जंगल आणि आत्मानुभव सगळं हवं असेल तर माणिकगड ट्रेक एकदा नक्की करा. सोपं नाही पण नक्कीच समाधान देणार. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच होतं. I hope तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.